हॅलो फ्रेंड्स, तुमचीही त्वचा काळवंडली आहे का? ॲक्नी, डार्क स्पॉट, पिंपल्स, पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम्स तुम्हालाही होतोय का? तर अशा वेळी घरगुती पद्धतीने तुम्ही कोरफडचा उपयोग करून कशा पद्धतीने क्लिअर skin किंवा ग्लोविंग skin मिळवू शकता हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर प्रत्येकाकडे कोरफड हे अवेलेबलच असते, बट कोरफडीचा योग्य वापर कसा करायचा हे मात्र आपल्याला माहिती नसतं. त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. व्हिडिओ हा खूप जास्त इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग असा होणारच आहे. तर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा. तर आपल्याला तर माहितीच आहे कोरफड ही आपल्या त्वचेसाठी खूप खूप जास्त हेल्पफुल अशी आहे. पण कोरफडीचा वापर कशा पद्धतीने करायचा, कारण की कोरफड ही अतिशय चिकट असते. आपण डायरेक्टली कोरफड आपल्या चेहऱ्यावर किंवा कुठल्याही skin पार्टवर अप्लाय करू शकत नाही, कारण की ती खूप जास्त चिकट असते. त्यामुळे कोरफडीबरोबर आपण अजून कोणते इंग्रेडिएंट्स किंवा पदार्थ यूज करू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी आपण बघणार आहोत की कोरफड ही आपल्यासाठी किती हेल्पफुल आहे. तर कोरफड ही तुमच्या त्वचेला म्हणजे face ला मॉइश्चराईज करते. त्याचबरोबर तुम्हाला पिंपल्स असतील, पिगमेंटेशन असेल, डार्क स्पॉट असेल तर या सगळं काही रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला कोरफडीची खूप खूप मदत होते. त्याचबरोबर तुमचा चेहरा जर खूप जास्त प्रमाणात काळवंडला असेल किंवा टॅनिंग झाली असेल तर तुम्हाला व्हाईटनिंगचं काम करण्यासाठी म्हणजे face गोरा करण्यासाठी कोरफड खूप जास्त हेल्पफुल ठरते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन रेमेडी शेअर केले आहेत, त्या नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि रिझल्ट्स माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर फर्स्ट रेमेडी बनवण्यासाठी मी इथे घेत आहे aloevera जेल. तुमच्याकडे जर फ्रेश aloevera असेल तर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता, म्हणजे कोरफड यूज करू शकता. त्यानंतर मी यामध्ये ॲड करणार आहे लिंबाचा रस म्हणजे लेमन. लिंबाच्या रसाने तुम्हाला व्हाईटनिंग इफेक्ट मिळतो, त्यामुळे मी यामध्ये ॲड करत आहे लिंबाचा रस. त्यानंतर थर्ड इंग्रेडिएंट्स असणार आहे vitamin E capsule. Vitamin E capsule तुमच्या चेहऱ्यासाठी म्हणजे skin साठी खूप खूप जास्त हेल्पफुल आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. अशा प्रकारे पेस्ट बनवून तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याची अशा पद्धतीने क्रीम बनवून घ्यायची आहे. ही क्रीम तुम्ही रोज रात्री झोपताना चेहऱ्यावर व्यवस्थित अप्लाय करून 5 ते 10 मिनिटासाठी मसाज करायची आहे आणि सकाळी चेहरा छान थंड पाण्याने वॉश करायचा आहे. नक्कीच तुम्हाला याचे रिझल्ट्स खूप अमेझिंग असे मिळतील. तुमच्या चेहऱ्यावर असलेले डाग, पिंपल्स, ॲक्नी, कुठलाही skin प्रॉब्लेम असू द्यात, नक्कीच तुम्हाला त्यावर बेस्ट असं रिझल्ट मिळेल.
तर इथे सेकंड रेमेडीसाठी मी यूज केलेला आहे गुलाबजल. गुलाबजल हे तुमच्या skin ला खूप हायड्रेट करतं. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात ओपन पोर्स असतील तर ओपन पोर्स क्लॉग करण्यासाठी ॲज अ टोनर म्हणूनसुद्धा गुलाबजल खूप छान वर्क करतं. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे लिंबाचा रस म्हणजे लेमन ज्यूस. लेमन ज्यूस हे तुमच्या face ला व्हाईटनिंग इफेक्ट देतं. तुमच्या जर चेहऱ्यावर टॅनिंग साचलेली असेल तर टॅनिंग रिमूव्ह करण्यासाठी लिंबू तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल आहे. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे लिंबाचा रस. आणि लास्ट आणि मोस्ट इम्पॉर्टंट मेन इंग्रेडियंट्स आहे आपला aloevera जेल. तर aloevera जेल मी घेतलेलं आहे इथे पतंजलीचं. जर तुमच्याकडे कोरफड अवेलेबल असेल, फ्रेश कोरफड जर तुम्ही यूज केली तर आणखीनच छान रिझल्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. बट इथे माझ्याकडे कोरफड अवेलेबल नसल्यामुळे मी मार्केटमधली म्हणजे पतंजली aloevera जेल इथे यूज केलेलं आहे. तुम्ही कोरफडसुद्धा यूज करू शकता. जर फ्रेश कोरफड तुम्ही यूज केली तर खूप फास्ट आणि छान असे रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. तर इथे सर्व काही एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचीसुद्धा आपण आधीच्या रेमेडीमध्ये जशी क्रीम बनवली त्याच फॉर्ममध्ये तुम्ही क्रीम बनवून घ्यायची आहे. ही तुमची बेस्ट नाईट क्रीम बनेल, बेस्ट मॉइश्चरायझिंग क्रीम बनेल. तसंच तुम्ही याला ग्लोविंग सिरमसुद्धा म्हणू शकता. सो नक्कीच ट्राय करून बघा आणि रिझल्ट्स माझ्यासोबत कमेंट्समध्ये शेअर करा. Thanks for watching my full video. Video आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.